Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
भाजपचं जळणारं ऑफिस दाखवून कार्टून शेअर करणं, त्यावर देशात अशी परिस्थिती निर्माण होईल असं ट्विट करणं महाराष्ट्र काँग्रेसला चांगलाच महागात पडलं. काँग्रेसच्या Twitter हँडलच्या विरोधात aniket nikam यांनी मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये आता तक्रार दाखल केली आहे. काँग्रेसने दंगल घडवून आणण्याच्या उद्देशाने तसेच जनतेमध्ये भीती निर्माण करण्याच्या उद्देशाने पोस्ट लिहिल्याने तक्रार करत असल्याचं FIRमध्ये आता म्हणण्यात आलंय. महाराष्ट्र काँग्रेसने 28 सप्टेंबरला एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात भाजपचं ऑफिस जळत असल्याचा फोटो दाखवण्यात आलाय. या फोटोमध्ये काही लोक दिसत आहेत आणि ते लोक हे ऑफिस जाळत असल्याचं दाखवण्यात आलंय. हा फोटो शेअर करत भाजपने जनतेचा अंत पाहू नये, नाहीतर लेहमधील जेन्झीने भाजप कार्यालय पेटवलं तसं अख्खा देशात परिस्थिती निर्माण होईल असं कॅप्शन या ट्विटला देण्यात आलंय. 24 सप्टेंबरला लेहमध्ये झालेल्या आंदोलनात आंदोलकांनी भाजपचं कार्यालय जाळलं होतं. या आंदोलनादरम्यान 4 लोकांचा मृत्यू देखील झाला होता. या घटनेच्या आधारे महाराष्ट्र काँग्रेसकडून त्याच धर्तीवर फोटो शेअर करत ही पोस्ट लिहिली होती. आता aniket nikam यांनी या पोस्टवर उत्तर देताना लिहिलंय की ही पोस्ट तात्काळ हटवा, नाहीतर भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 192 आहेच आणि आपण कोर्टातच भेटू. निकम यांनी पोस्ट हटवण्याचं आवाहन करूनही पोस्ट हटवण्यात न आल्याने भाजपकडून आता मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. aniket nikam या सगळ्या प्रकरणावर काय म्हणाले ते ऐकूयात.
प्रदेश congress के सोशल मीडिया एक्स इस हैंडल पर उन्होंने एक आपत्तिजनक पोस्ट की थी, जिसमें लेह का संदर्भ देकर के लोगों के मन में भ्रम निर्माण करने का काम उस पोस्ट के माध्यम से किया जा रहा था। उस पोस्ट में ये भी कहा गया था और ये भी दिखाया गया था कि भारतीय जनता पार्टी का कार्यालय जल रहा है। मैंने इस पर आपत्ति जताई और एक्स पर मैंने कहा कि ये पोस्ट आप तुरंत डिलीट कीजिए, नहीं तो हमें आपके खिलाफ कानूनी कार्रवाई करनी पड़ेगी। क्योंकि उन्होंने वो पोस्ट डिलीट नहीं की, कल मैं और मेरे सहकारी मरीन लाइंस पुलिस चौकी में जाकर के उस congress के सोशल मीडिया हैंडल के खिलाफ और जिन्होंने वो पोस्ट डाली है उनके खिलाफ FIR दर्ज करवाई है। हमारा मानना ये है कि इस पोस्ट के माध्यम से लोगों के दिल में, लोगों के मन में भारतीय जनता पार्टी के खिलाफ जानबूझकर द्वेष की भावना निर्माण करने का काम किया गया है और क्योंकि ये आपत्तिजनक है, इनके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए।